बालगणेश होता म्हणून बालगणेशच आला.
चांगला दिवस आला उलट.
हा, श्रीपाद वल्लभ जयंती आहे, परत धनत्रयोदशी, प्रदोष.
हम्म, धनत्रयोदशी, प्रदोष पण, शनी प्रदोष आज. तर हा तुम्हाला मागच्याच व्हिडिओचा पुढचा पार्ट येत आहे, कारण त्या दिवशी बाळाला बघण्यासाठी खूप गर्दी होती आणि सारखंच कोणी ना कोणी येत होतं. मग आम्ही पण दुपारपर्यंत हॉस्पिटललाच होतो. त्यानंतर मग घरी आलो आणि फ्रेश झालो. कसं वाटतंय तुम्हाला मम्मी?
मग चांगलं झालं ना, आनंद झाला ना आपल्या घरात बाळ आलं.
हम्म, सकाळीच झाली पाच वाजता, सगळ्यांना सांगायचं होतं ना.
हा, आपल्या घरात दुसरं बाळच नव्हतं, आता लहान सगळे मोठे.
बालगणेश आला आमच्या घरी पण.
बालगणेश आला आपला.
हम्म.
बालगणेश होता म्हणून बालगणेशच आला.
चांगला दिवस आला उलट.
हा, श्रीपाद वल्लभ जयंती आहे, परत धनत्रयोदशी, प्रदोष.
हम्म, धनत्रयोदशी, प्रदोष पण, शनी प्रदोष आज.
हा ना, शामभाऊ तर म्हणतो तो काय श्रीपादच नाव ठेवा.
हा, ते एक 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 काय काय म्हणतं बघू आता. तर तुम्ही बघितलं की मम्मी पण खूप खुश होत्या आणि त्यानंतर मग आम्ही घरी आल्यानंतर ज फ्रेश वगैरे झालो. आज तर उपवासच होता सगळ्यांना. त्यानंतर मग आम्हाला गावात जायचं होतं, बाळासाठी थोडी शॉपिंग करायची होती. त्यामुळं मग मी आणि मम्मी आम्ही दोघंही निघालो. गावात जाण्याआधी आम्ही पहिले हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यावर तुम्ही इकडे बघताय की बाळाचे मामा म्हणजे शुभम भाऊ ते पण आलेले होते, म्हणजे मिस्टरांचे भाऊ लागता आणि पूजा आणि मी पण त्यांना भाऊच मानते, त्यामुळे तेही बाळाला बघायला आलेले होते. त्यानंतर मग बंटी मावशी पण बाळाला बघायला आल्या. बंटी मावशी म्हणजे मिस्टर आणि गणेश भाऊंच्या लहान्या मावशी त्या, तर त्याही बाळाला बघायला आलेल्या होत्या. तर त्या दिवशी त्यांचाही बड्डे होता. तर आम्ही सर्वजण त्यांना म्हणत होतो की आज तुमच्याकडनं आम्हाला पार्टी पाहिजे, कारण तुमच्याच बड्डेच्या दिवशी आज तुम्हाला नातू पण झाला. तर त्या पण हसत होत्या.
एकच तुकडा घेतो अर्धा, त्याच्यात काय वाढदिवसाच्या शुभेच्छा पण आणि बाळाचं पण.
काय करायचं तुला कोणतं घ्यायचं तर? तर आज ना आज आज आमच्या बंटी मावशीचा बड्डे,
खाली
म्हणजे आजीचा पण आणि बाळाचा.
बाळाचा नाचीचा सोबत सोबत.
म्हणजे हा बाळाच्या बाळाच्या बड्डे एक दिवशी
आजीचा आणि नाताचा बर्थडे.
पुढचा पुढच्या वर्षी एकदम जोरात पार्टी. हा
जसं
कोणाकडनं? मुलाकडनं, नाही तर म्हणशाल आजी
हा.
माझं पोरगं तिकडं एवढं कंजूस नाही माझा पोरगा.
काय चालू कर अजून
रिद्धी, तू पण आली? तू बाळाला पाहायला आली का पेढे खायला आली? ही ही ही. तर रिद्धी पण आमच्यासोबत आलेली होती हॉस्पिटलला. तिला पण बाळाला बघायचं होतं, कारण आम्ही घरी आल्यानंतर ती लगेच घरी आली होती की बाळाला घरी आणलं का. ती खूप एक्सायटेड होती बाळाला बघायला, तर त्यामुळं तिला पण आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो. जरा वेळ बसलो, त्यानंतर मग आम्ही गावात आलो, मी आणि मम्मी. आणि गावात दिवाळीचं तुम्ही बघताय की खूप गर्दी होती. सारखं काही ना म्हणजे प्रत्येकालाच काही ना काही दिवाळीनिमित्त घ्यायचं असतं, त्यामुळं गावातही खूप जास्त गर्दी होती. आणि जिकडे तिकडे पंतच पंत्या, रांगोळी, त्यानंतर महालक्ष्मीच्या मूर्त्या आणि भरपूर सारं काही आपण जे दिवाळीसाठी वस्तू लागतात आपल्या त्या सर्व काही विकायला होत्यात. आणि आम्ही त्यानंतर मग विमल वस्त्र भांडार हे दुकान आहे तर तिथे आलो. तिथेही खूप जास्त गर्दी होती. तर तिथे आम्हाला बाळासाठी कपडे बघायचे होते. तर मग आम्ही तिकडे आलो. मी आणि रिद्धी पण होती आमच्यासोबत. तिकडे गेल्यानंतर आम्ही पहिले बाळासाठी छोटं दुपटं बघितलं. तर मम्मी मला दाखवत होत्या की कोणतं छान वाटतंय. तर मम्मी पण खूप एक्सायटेड होत्या की बाळाला दिवाळी तर बाळासाठी नवीन कपडे घ्यायचे. तसं तर बाळाला लगेच नवीन कपडे घालत नाही, पण मग आम्ही दिवाळी होती त्यामुळं मग घेऊन ठेवले सर्व कपडे. त्याला तिथे दोन तीन कपडे घेतले. त्यानंतर इथे बाळासाठी गादीही घेतली. तर तुम्ही ही जी गादी बघते तर तीच गादी घेतली बाळासाठी. आणि इथे छान उशी पण होती त्याला आणि वरतून आहे ना नेटचा कपडा होता, त्यामुळं मग मच्छर वगैरे चावण्याची पण काही भीती नव्हती. त्यानंतर इकडे बघता इथे ह्या दुकानात आल्यानंतर पुन्हा आम्ही बाळासाठी कपडे बघितले. तिथे पण तीन चार कपडे घेतले बाळासाठी छोटे छोटे, कारण छोट्या बाळांचे कपडे म्हटले की आपल्याला म्हणजे एवढा व्हरायटीज पण असतात त्याच्यात आणि खूप छान पण होतात. त्यानंतर आम्ही सर्व तुम्ही बघताय की इकडे तिथे पण दोन तीन कपडे घेतले, गादी वगैरे घेतली आणि बेडशीटही घेतलं मोठं. त्यानंतर मग आम्ही सोनाराच्या दुकानात आलो. बाळासाठी ना छोटं आमच्याकडे पाचीच्या दिवशी सटवाईचा टाक गळ्यात घालतात, तर तो घेण्यासाठी गावात आलो होतो, म्हणजे दुकानात आलो होतो, तर तोही घेतला. आणि ते झाल्यानंतर मग आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर दुपारी पुन्हा आम्ही बाळाकडे गेलो आणि तिथेच खूप वेळ गेला आमचा, दिवसभर बाळाच्याच मागे मागे होतो. तर संध्याकाळी घरी येऊन जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग आम्ही ना अकरा साडे अकरा वाजले होते त्यावेळेस मग मिस्टरांच्या दुकानावर गेलो. तर सर्वज्ञ फटाके म्हणून, तर रात्रीचे साडे अकरा बारा वाजले होते तरी पण दुकानात खूप जास्त गर्दी होती. तर तुम्ही इकडे बघताय की आम्ही गेलो तरी मिस्टरांना बोलायलासुद्धा टाईम नव्हता कोणासोबत. तर ते ना दोन तीन दिवस झाले ते घरी पण येत नाही, कारण दुकानात भरपूर सारी गर्दी असते त्यामुळं. मग आम्हीच नंतर बारा साडेबारा वाजता घरी गेलो.
आता माझं सगळं आवरलं आहे, घरातलंही सगळं आवरून झालं आहे आणि आता चालली मी हॉस्पिटलला, कारण आज तिसरा दिवस आहे आणि आज पूजाला घरी सोडणार आहे. तर चला आता तिकडेच चालली आहे.
तर हे सर्व व्हिडिओ तुम्हाला दोन तीन दिवसाचे मिळून येणार आहे, कारण जसं जसं मला शक्य झालं तसं तसं मी व्हिडिओ घेतले. तर तिसऱ्या दिवशी पूजाला घरी सोडणार होते. तर मग दु दवाखान्यात दुपारी कोणीच नव्हतं, कारण घरी पण डेकोरेशनचं काम चालू होतं त्यांच्या. तर त्यामुळं मग आम्ही हॉस्पिटलला मी तिच्यासोबत गेली आणि मग संध्याकाळी त्याला घरी सोडलं. त्यानंतर मग मीही घरी आली आणि इकडे ना आम्हाला ऑफिसमधनं दिवाळी गिफ्ट मिळालेलं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण तुम्हाला पण दाखवते आम्हाला काय काय मिळालं होतं दिवाळी गिफ्टमध्ये. आणि प्रत्येकजण असेच बॉक्स देतात. तर बॉक्समध्ये ना तर पहिले तर भाकरवडी निघाली, छोटी भाकरवडी. त्यानंतर मग इथे फराळी चिवडा असतो ना ड्रायफ्रूट्सचा, तर तो निघाला. आणि त्यानंतर खाली सोनपापडी, कारण सोनपापडी म्हटल्यावर दिवाळी स्पेशल सोनपापडीच असते आपल्याकडे.
तर सोनपापडीही होती त्यात. आणि त्यानंतर आहे ना रसगुल्ले होते, तर अर्धा किलोचं पॅकेट होतं रसगुल्ल्याचं. तर खूप छान आम्हाला सरांनी मस्त दिवाळी गिफ्ट दिलं. त्यानंतर घरातलं आवरून वगैरे झालं आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तुमच्यासोबत बोल.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. आपली रिद्धी पण घरातच आहे अजून. आमच्या रिद्धीला अजून आंघोळ करायची आहे, सकाळी सकाळी आली ती. तर आज आहे दीपावली, म्हणजे दिवाळी आहे, दिवाळी आज.
मी दिवाळी,
आणि तुम्हाला सगळ्यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमच्या घराकडनं आणि आमच्या संपूर्ण परिवारातर्फे हॅपी दिवाळी, आणि रिद्धीकडून पण, है ना रिद्धी?
हॅपी दिवाळी.
तर अजून म्हणजे घरातलं सगळं आवरून झालंय, फरशी वगैरे पुसून झाली, स्वयंपाक करून झाला, सकाळी सकाळी आवरलंय आज. आणि आता मी लवकर आहे ना म्हणजे रांगोळी वगैरे लवकर काढून घेणार आहे. तसं तर आम्हाला पूजा वगैरे काही करायची नाहीये, कारण असं म्हणतात की ना बारा दिवसाचा म्हणजे विटाळ असतो बाळ झाल्यानंतर, तर मग त्यामुळे मग आम्हाला देवपूजा नाही करता येणार, पण मग कोणाकडनं तरी करून घेणार आहे.
का बरं?
तर बहुतेक रिद्धीची मम्मी येणार आहे पूजा करायला, पण मग बाकीचं आपण करू शकतो. रांगोळी वगैरे काढायची आहे आणि तोरण वगैरे पण लावून झालंय माझं सगळं, तर तुम्हाला दाखवते. आणि ते पट्ट्या वगैरे पण लावल्या मस्त, द-, दरवाजाला सगळ्या पट्ट्या पण लावून दिलेल्या आहे. आणि आमची रिद्धी अजून तयारी पण नाही केली रिद्धीने. कधी करणार आहे? संध्याकाळी, संध्याकाळी करणार आहे रिद्धी.
ही बी संध्याकाळी.
ओय मी पडल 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 रिद्धी. रिद्धीची बडबड चालली आहे. आणि तुमची पण मस्त दिवाळीची तयारी चालली असेल सगळ्यांना, नाही का?
हम्म.
सगळ्यांची मस्त लाडू पेढे काय काय खाणार आहे, करंजा आणि हा आपला बेसनचा लाडू हा मी खाणार आहे, है ना?
हम्म. हम्म.
हा
आणि हे गुलाबजामुन.
गुलाबजाम पण आहे का? ओके, गुलाबजाम पण आहे आमच्याकडं, ते पण खाणार आहे. तर चला, आणि मागचे काही दोन तीन दिवसाचे व्हिडिओ असे तोडके मोडके झालेले, कारण इतकं काही व्हिडिओ घेता नाही आले.
कारण मी नव्हते व्हिडिओ मध्ये म्हणून तू करायला.
हा, कारण रिद्धी नव्हती ना म्हणून नाही आले, बरोबर आहे. आणि बाकीचे तुम्हाला आता बाळाचे व्हिडिओ दिसतच जातील रोजच.
मी नसली का मी नसली का हे व्हिडिओच काढत नाही, काही रेसिपी बी नाही करत.
हा, रिद्धी नसली का मला आवडत नाही रेसिपी करायला ना, म्हणून मी रेसिपी नाही करत, कारण खायलाच कोणी नसतं रिद्धी नसली तर, है ना रिद्धी? आमचा लाडू नाही आहे ना त्याच्यामुळं. आणि आता बाळाचे आणि त्याचे व्हिडिओ म्हणजे बाळाला अजून दाखवलं नाही आहे, कारण एवढं लवकर नाही दाखवणार, पण बाकीचे तुम्हाला हा आणि हा आणि रिद्धी बघून आली सकाळी सकाळी.
कारण तो छोटा बेबी ना म्हणून दाखवला नाही अजून.
पूजाला पण काल घरी आणलंय तिच्या मम्मीच्या इथे, तर तेही तुम्हाला लवकरच दिसेल व्हिडिओ मार्फत. तर चला आता मी बाकीची रांगोळी वगैरे काढून घेते, कारण मग संध्याकाळी परत पुरणपोळीचा स्वयंपाक पण करायचा आहे. जरी नैवेद्य दाखवायचा नसला तरी पण मग आपल्याला गोडधोड आपण दिवाळीच्या दिवशी करतोच. तर चला आता आम्ही पण तयारी करतो, रांगोळी वगैरे काढतो. आणि ह्या भोपीला पण आता आंघोळ करायला पाठवते.
तर आज आहे दिवाळी आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर दिवाळीच्या आदल्याच दिवशी पूजाला घरी सोडलं होतं. तर दुसऱ्या दिवशी मीही घरी स सकाळी लवकर उठून सर्व आवरून घेतलं, मस्त रांगोळी वगैरे काढून झाली आणि रांगोळी थोडी लवकरच काढायला घेतली होती, कारण मग दुपारचे कामं आवरता आवरता आपल्याला उशीर होतो, त्यामुळं मग रांगोळी काढून घेतली सकाळी सकाळीच मी. तर रांगोळी वगैरे काढून झाली माझी, खूप मस्त वाटत होतं. आणि छोटी रांगोळी काढली, कारण रिद्धीचं कसं आहे, रिद्धीच्या मनात आलं का रिद्धी रांगोळी ठेवते, नाही तर रिद्धी कधी कधी रांगोळी पुसूनही टाकते ती, त्याच्यामुळे. तर तुम्ही इथे बघता की खूप छोटीशी रांगोळी काढली. म्हटल्यानंतर संध्याकाळी ना थोडी मोठी रांगोळी काढेल घराच्या खाली, पण तुम्हाला पुढे कळेलच की काय झालं. तर चला, असं आमचं एंट्रन्स दिसत होतं आणि खूप सुंदर वाटत होतं. आणि बाहेर पण मस्त फुलांच्या माळा, तोरण वगैरे लावलेलं होतं आणि दरवाजाला मस्त मम्मीनी नवीन तोरण जे घेतलं ते लावलं आणि खूप सुंदर वाटत होतं आमचं एंट्रन्स, तुम्ही बघू शकतात.
तर आता ना रांगोळी वगैरे सगळं काढून झाले आणि आता वाजले साडेबारा. तर म्हटलं चला फराळाचं काहीच केलेलं नाही आहे ह्या वेळेस, तर फक्त शेव बाहेरून करून आणली आणि चिवडा पण बाहेरूनच करून आणायचा आहे. तर म्हटलं चला चकली करायची आहे. तर म्हणजे आम्हाला फक्त चकली वगैरे आवडते, गोडी कोणी खात नाही, त्यामुळं मग करंजी वगैरे काही केलं नाही आहे. कारण मागच्या वेळेस गणपतीमध्ये ज्या केलेल्या होत्या त्या पण आत्तापर्यंत <laughs> होत्या घरातच, त्यामुळं म्हटलं चला फक्त ना इन्स्टंट अशी आपण चकली करू. तर मागच्या वेळेस पण मी केल्या होत्या त्या, आता म्हटलं ह्यावेळेस थोडं वेगळ्या करून बघू. तर ह्यावेळेस आहे ना आपली डाळ असते ना भाजलेली डाळ, तर तिच्या आणि पोहे आणि तांदळाचं पीठ याच्यापासून आपण चकल्या बनवणार आहे. याच्या चकल्या मी पण पहिल्यांदाच बनवते, पण बघू आता कशा होतात, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. तर हे बघा, एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि तेवढीच एक वाटी पोहे घ्यायचे आपल्याला. तर तेवढीच एक वाटी पोहे घेतलेले आहे. आता हे छान मस्त भाजून घ्यायचे आपल्याला, थोडंसं गरम करून घ्यायचे. तर आता तिथं पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये हे दोन्ही मिक्स करून घेतलेले आहे डाळ आणि पोहे. तर बघू शकता डाळ आणि एक एक वाटी पोहे, एक वाटी पोहे एक वाटी डाळ दोघं मिक्स करून भाजून घ्यायचे.
पॅनमध्ये डाळ आणि पोहे मस्त गरम करायला ठेवले होते आणि ते छान असे कडक होईपर्यंत भाजून घेतले. त्याचा कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला भाजायचं, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात. ते झाल्यानंतर मी ना दा तांदळाचं पीठ घेतलं. ज्या वाटीने आपण पोहे आणि डाळ मोजली होती त्याच वाटीने तांदळाचं पीठही घेतलं. तर जी ती त्या दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं होतं, कारण आपल्याला थोडं पीठ जास्त घ्यायचं असतं त्यात, त्यामुळं दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही प्रमाण वाढवूही शकता, कारण आम्हाला थोडंच करायचं होतं, मीही पहिल्यांदा ट्राय करत होती, त्यामुळं मग मी आधी थोडंच करून बघितलं. त्यानंतर छान बारीक चाळणीने ते चाळून घ्यायचं.
बारीक चाळणीने चाळून झाल्यानंतर त्यात ज्या आपल्यावरती गठुळा येतात तर त्याही मस्त मोडून त्या पण बारीक करून घ्यायच्या. आणि एकीकडे आपले डाळ आणि पोहेही छान भाजून झालेले होते, तर तेही मस्त क्रिस्पी झाले आणि ते गार झाल्यानंतर दळून घ्यायचे होते आपल्याला. तर गार होऊ द्यायचे, कारण गरम असल्यावर ना ते त्याची वाफ पकडते आणि ते थोडंसं ओलसर होतं, त्यामुळे हे सर्व मिश्रण एकदम गार होऊ द्यायचं, त्यानंतरच दळायचं. तर ते गार झा होईपर्यंत मी एकीकडे स्वयंपाकाचीही तयारी करत होते, कारण संध्याकाळी पुरणपोळी करायची होती. त्यामुळे मग ते गार होईपर्यंत एकीकडे कुकरमध्ये डाळही शिजायला लावून दिली पुरणपोळीसाठी आणि दुसऱ्या साईडनी एका पातेल्यात दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलं होतं. ज्या वाटीने आपण ता डाळ आणि पोहे मोजले त्याच वाटीने मी इथे पाणी घेतलेलं होतं, कारण आपल्याला गरम पाण्याचा वापर करून पीठ मळायचं होतं. तर इकडे आपलं मिश्रण गार झालं तर ते दळून घेतलं. दळून झाल्यानंतर तेही बारीक गाळणीने जी चाळण घेतली होती आपण त्याच चाळणीने गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर ते सर्व एकत्र मिक्स करायचं. आणि इकडे ना दोन चमचे तेलही ठेवलेलं होतं, कारण गरम तेलाचा वापर करायचा होता आपल्याला. तर तेल जास्त काही घ्यायचं नाही, कारण तेल जास्त झाल्यामुळे चकली नरम पण पडू शकते, त्यामुळे फक्त दोनच चमचे तेल घेतलं होतं. आणि तेल गरम होतं त्यामुळे ते थोडंसं आपण हातानेच त्याला मी मिक्स केलं. आणि ते सर्व झाल्यानंतर त्यात आपल्याला सर्वात आधी तर ओवा टाकायचा होता. ओव्यामुळे ना चकलीला छान स्मेल पण येतो आणि खायला पण छान लागते. त्यानंतर मग हळद टाकायची, लाल तिखट टाकलं, चवीप्रमाणे टाकायचं तुम्हाला जसं, कारण चकली जास्त तिखटही चांगली वाटत नाही, तर लाल तिखट टाकलं. आणि त्यानंतर त्यात थोडी धना पावडर टाकली आणि ना वरतून तीळ टाकली. तीळमुळे ना चकलीला छान म्हणजे कलरही छान दिसतो आणि चकलीवरती तीळ दिसल्यावर आहे ना चकली खायला पण छान लागते. तर सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं, सर्व एकजीव झालं पाहिजे. आणि त्यानंतर जे पाणी आपण गरम केलेलं होतं तर ते वाटीच्या साहाय्याने मोजून घेतलं. तर दोन वाट्या पाणी ठेवलेलं होतं, आधी एक वाटी टाकलं आणि पर पुन्हा ते सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं, कारण पाणी जसं जसं लागेल तसं तसं त्याचा वापर करायचा होता आपल्याला, कारण जास्तही पिठात जास्तही पाणी म्हणजे पीठ असं ओलसर नको होतं, थोडंसं कडकच मळायचं होतं, कारण पीठ कडक झाल्यानंतरच चकली ना अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत लागते. तर पीठ मळून झालेलं होतं माझं. पीठ मळून झाल्यानंतर ते दहा ते पंधरा मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून ठेवून द्यायचं. त्यानंतर पंधरा मिनटांनी पुन्हा चकली करायला घ्यायची आणि पीठ मळ मळत असताना वरतून पुन्हा तेलाचा वापर करायचा नाही, कारण मग तेलाचा गार तेलाचा वापर केल्याने सुद्धा चकली कधी कधी नरम पडते. तर पंधरा मिनिटांनी मी इथे चकल्या करायला घेतल्या आणि तुम्ही बघू शकता की चकल्यांना खूप छान अशी म्हणजे तार आलेली होती आणि वरती पण काटे काटेरी चकली दिसत होती. पीठ थोडं कडक असलं ना की चकलीला काटेही छान पडतात. आणि आमच्याकडे स्टीलचा सोऱ्या होता त्यामुळे त्या पट म्हणजे लवकर झाल्या. तर इकडे बघताय की मी भरपूर अशा चकल्या करून घेतल्या.
आणि थोडं पीठ उरलेलं होतं, पण मग आधी तेल ठेवून दिलं तापायला, कारण चकलींसाठी आपल्याला क गरम तेल करायचं होतं, थोडं जास्त गरम करायचं आणि चकली टाकल्यानंतर गॅस अगदी बारीक करायचं आणि मग बारीक गॅसवर चकली तळायची. त्यामुळे चकली पण क्रिस्पी होते आपली आणि कुरकुरीत होते, नरम पडत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता की म्हणजे तेल अगदी पहिले गरम करून घ्यायचं आणि चकली टाकल्यावर बारीक गॅस करायचा. तर अशा छान मंद आचेवर चकल्या तळून झाल्यानंतर तुम्ही इथे बघताय की चकल्या अगदी कुरकुरीत झालेल्या होत्या आम आमच्या आणि ही चकली अगदी इन्स्टंट होते, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. तर दुपारचं सर्व आवरलं, चकल्या वगैरे करून झाल्या, मग मी पुन्हा घरातलं थोडंफार आवरून घेतलं आणि त्यानंतर ना चार वाजता रिद्धीची मम्मी पूजा करण्यासाठी आलेली होती, कारण आम्हाला पूजा करायची नव्हती, तर त्यांनीच सर्व पूजा केली. तर तुम्ही इकडे बघताय की त्या देवघरात दिवे वगैरे लावत होत्या. तर सर्व पूजा मस्त त्यांनी मांडून झाली, सर्व आवरलं त्यांनी. आणि दि आम्हाला म्हणजे बाहेरचं दिवे वगैरे लावायला चालतील आणि आम्ही ब्राह्मणाला विचारलं होतं, तर तेही बोलले की दुसऱ्यांकडनं तुम्ही पूजा करून घेतली तर चालेल. आणि तुम्ही इकडे बघताय त्यामध्ये पूजा करत होत्या आणि बाहेर खूप जोराचा पाऊस झाला. आमच्याकडे दिवाळीच्या दिवशी खूप जास्त जोराचा पाऊस आलेला होता, म्हणजे लिटरली पंधरा ते वीस दिवस पन पंधरा एक दिवस झाले पाऊस बिलकुल पण नव्हता, फुल कडक ऊन पडत होतं, पण अगदी दिवाळीच्या दिवशीच पावसाला पण <laughs> हजेरी लावली त्याने. आणि इकडे बघू शकता की खूप छान अशी पूजा मांडलेली होती. तर तुम्ही इकडे बघता की खूप मस्त प्रसन्न वाटत होतं अगदी देवघरात. चला तर त्यांची पूजा वगैरे करून झाली, मग माझाही स्वयंपाक होत आलेला होता, फक्त पोळ्या बाकी होत्या, तर मीही पू पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या, कारण म्हटलं परत लाईट वगैरे गेली तर मग पुन्हा राहून जाईल. तर मस्त पुरणाच्या पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि बाकीचा तर स्वयंपाक झालेलाच होता. तर खीर झालेली होती, तर तुम्ही इकडे बघताय की खीर पण झालेली होती, मस्त सार वगैरे करून घेतला. आणि त्यानंतर भज्यांचं पीठ मळून ठेवलेलं होतं, कारण आम्हाला आमच्या घरी भजे गरम गरमच आवडतात आणि प्रत्येकाला तसंच आवडतं. तर मग इकडे भातही करून झालेला होता आणि मस्त पुरणाच्या पोळ्या केला. तर सर्व स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर मग मीही थोडीशी तयारी केली.
दिवाळी सगळ्यांना. तर सगळं घरातलं आवरलंय, ऑलमोस्ट साडेसात वाजत आले आणि मी रेडी झाली आहे. साडी वगैरे काही घातली नाही कारण पूजा वगैरे काही करायची नव्हती आणि बाहेर खूप जास्त पाऊस होता. आज तुम्ही बघितलं इतक्या दिवस पाऊस नाही आला आणि आज नेमकी खूप जोरात पाऊस आला आहे. तर बाकीचं रिद्धीच्या मम्मीकडनं पूजा वगैरे करून घेतली आम्ही आणि मग मी बाहेर पंत्या वगैरे लावून दिला आहे आणि मी पण रेडी झाली आहे. तर तर बघू शकताय ड्रेसच घातलाय आणि घरात कोणीच नाही आहे. मम्मी दुकानावर आहे, मी घरात एकटीच आहे, मिस्टर पण दुकानावर आहे आणि गणेश भाऊ ते पण दुकानावरच आहे. त्यामुळं मग घरात रिकामा रिकामा ह्यावेळेस दिवाळी थोडी अशी रिकामी रिकामी वाटते. तर चला काही नाही एवढं, <laughs> तर बघू आता चला पुढे फटाके वगैरे. तर मला भीती वाटते फटाके फोडायची, पण फोडलेच तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तसं तर मी फटाके फोडतच नाही, मला एवढं आवडत नाही फटाके फोडायला, पण बघू. आणि त्यात पाऊस पण आलेला आहे, त्यामुळं आता बघू. बापरे, घालून आली. तो बेल्ट वर कर ना थोडा. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
फटाके फोडून झाले
सगळे मित्रांना बी हॅपी, माझ्यापासून हॅपी दिवाळी.
तुझ्यापासून. ओके चल, तू मागं सरक, बघू ड्रेस कसा दिसतोय. अरे वा, सरक ना मागे, सरक ना.
कानातले
अरे वा, मागे सरक.
हे बघा झुमके
बापरे, एवढं सगळं कुठून आणलं?
गावातून.
तर इकडे मी घरात एकटीच होती आणि रिद्धीनं मला तिचा ड्रेस दाखवायला आली होती. तर मग तिच्यासोबत जरा वेळ गप्पा मारल्या आणि थोडंसं बोर वाटत होतं, घरात कोणीच नव्हतं दिवाळीच्या दिवशी. तर मग त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि असं होतं आमची दिवाळी. तर चला हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री आणि हॅपी दिवाळी सगळ्यांना.